नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर भगवान माळी. आज मी आपल्याला की आपण जेव्हा गॅसवरती पाणी तापवतो किंवा चुलीवरती पाणी तापवतो तर हे तापवत असताना आपल्याला नेहमी असं वाटतं आपल्याला की गॅस कमी जाळावा, पाणी लवकर तापावं. तर हे होण्यासाठी मी एक वेगळ्या पद्धतीचं भांडं तयार केलेलं आहे. ते कसं, तर पहिल्यांदा आपण नेहमी जे भांडं आहे या ठिकाणी आपल्याला मॅडम दाखवतील की अशा पद्धतीचं पातेलं घेतो आणि त्याच्यामध्ये पाणी भरून ते पाणी आपण गॅसवरती किंवा चुलीवरती तापायला ठेवतो. पण मी असंच भांडं घेतलेलं आहे, पण त्याच्यामध्ये थोडंसं शास्त्रीयदृष्ट्या त्याच्यामध्ये बदल केलेले आहेत. बदल काय केलेला आहे, तर खालून जर आपण भांडं बघितलं तर त्याच्यामध्ये आत आपल्याला अशा पद्धतीनं पोकळी दिसते. ती पोकळी कशामुळे निर्माण झाली, तर ते कट करून त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीनं हा पेला त्याच्यामध्ये वेल्ड केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं असं एक मॉडेल मी गरम पाणी लवकर तापावं आणि गॅस कमी जाळावा आणि शास्त्रीयदृष्ट्या जर आपण ह्याचं पाहिलं तर आपण या ठिकाणी जो सरफेस एरिया आहे गरम होण्याचा गॅसवरती तो या मॉडेलच्या माध्यमातून आपण वाढवलेला आहे. आता आपण ही दोन भांडी घेतलेली आहेत, एक आपण ज्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलेलं नाही, एकामध्ये नाही. तर आपण काय करतोय, जे मॉडिफिकेशन केलेलं भांडं आहे त्याच्यामध्ये आपण पाणी अगोदर घेतलेलं आहे आणि एवढंच मोजून पाणी आपण ज्या भांड्यामध्ये आपण नेहमी पाणी तापवतो त्याच्यामध्ये ओतणार आहोत, जेणेकरून दोन्हीही पातेल्यामध्ये पाण्याची जी क्वांटिटी आहे ती समान असली पाहिजे. जर मी म्हणत असेल की या ठिकाणी या माझ्या मॉडिफाय केलेल्या भांड्यामध्ये लवकर पाणी तापतं, तर त्याच्यासाठी आपण दोन्हीही पातेल्यामध्ये समान प्रमाणामध्ये पाणी घेतलेलं आपण या ठिकाणी पाहतोय. आपण पाहिलं असेल एवढंच पाणी आपण घेतलं होतं अगोदर ह्याच्यामध्ये, ते त्या भांड्यामध्ये आपण ओतलेलं आहे. म्हणजे पाणी समप्रमाणामध्ये घेतलंय. आता आपण दोन्ही भांडी गॅसवरती ठेवतोय, त्याच्यावरती झाकण ठेव, दोन्हीवरती स ते झाकण ह्याचं दोन्ही याच्यावरती एकाच पद्धतीच्या प्लेट आपण झाकण ठेवतोय, जेणेकरून आपला जो मूळ हेतू आहे तो म्हणजे एकतर इंधन कमी लागलं पाहिजे आणि दुसरं म्हणजे आपल्याला लवकर पाणी तापलं पाहिजे. या दोन्ही गोष्टीचा या ठिकाणी आपण विचार केलेला आहे.
आता आपल्याला सांगायला हरकत नाही, अशा पद्धतीनं मी माझ्या घरामध्ये गेली सहा महिने झालं अशा पद्धतीनं पाणी आंघोळीला मी तापवून घेतोय किंवा इतर वेळेला आपल्याला अनेक वेळा पाण्याची गरज भासते गरम, त्यावेळेला गरम पाणी करून घेतलं जातं. तर जे आपण मॉडिफाय केलेलं भांडं आहे तर त्या भांड्याचा जो सरफेस एरिया आपण वाढवलेला आहे त्याच्यामुळं काय होतं की उष्णता लवकर त्या पाण्याला मिळते, जास्त प्रमाणामध्ये मिळते आणि लवकर तापण्यास मदत होते. आपण जर याचं बघितलं तर आता ह्याच्यामध्ये अजूनही कुठल्या प्रकारचा आवाज वगैरे आपल्याला येताना दिसत नाही आणि इथं जर बघितलं आपण तर त्याचा लगेच आवाज यायला सुरुवात होतो. याचं कारण असं आहे की जेवढी खालून उष्णता याला लागली पाहिजे तेवढी उष्णता किंवा त्याच्यापेक्षा थोडी जास्त उष्णता ही लागते हे मॉडिफाय केलेल्या भांड्यामध्ये. आणि तुम्हाला जर याच्या बाबतीमध्ये प्रयोग करायचा असेल तर आपणही हा प्रयोग करू शकता, जेणेकरून आपल्या घरचं किंवा आपल्या देशातलं मी किंबहुना म्हणेन की इंधन बचाव अशा पद्धतीने केला जाईल आणि वेळ सुद्धा वाचतोय, म्हणजे वेळेची बचत, इंधनाची बचत आणि या सगळ्या गोष्टीचं म्हणून ह्या मॉडेलचा आपण वापर करावा असं मी आपल्या सगळ्यांना या माध्यमातून सांगेन. पातेलं मॉडिफाय केलं, हे मॉडिफाय करताना किती खर्च येतो असं आपल्याकडून विचारलं जाईल तर मी सांगेन या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये एक पेला लावलेला आहे ज्याची किंमत आपण सांगतो शंभर रुपये आणि वेल्डरकडे गेलो आपण गेलो किंवा एखाद्या फॅब्रिकेटरकडे गेलो तर त्याला जर त्याच्याकडून वेल्डिंग करून तर पन्नास म्हणजे दीडशे रुपये फक्त याला जास्त लागत आहेत. परंतु दररोज जर आपण असा विचार केला की आपल्याला दहा मिनिट अगोदर पाणी तापते, दररोज दहा मिनिटाचा विचार करता वर्षाचा विचार करा. त्याचबरोबर जर आपण या ठिकाणी आपल्याला हे इंधन बचतीचं म्हणतो, दरवर्षी इंधन वाढ होतेच आहे, जर आपल्या फक्त एक रुपया वाचला एका पातेल्याच्या पाठीमागं पाणी तापवण्याच्या तर महिन्याला तीस रुपये वाचतायत.